महाराष्ट्र आरोग्य कर्मचारी संघटना यांच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी बेमुदत संप पुकारला आहे. यामध्ये कामगार नेते उत्तम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी दीपक आंबी, राकेश झेंडे, दीपक रास्ते, अजय तुपे, युवराज मधले, दादासाहेब चव्हाण, प्रशांत कुंभार, प्रकाश रमेश वनवे, सविता मगदूम आदी मोठ्या संख्येनं आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news.
Maharashtra आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं CITUच्या नेतृत्वाखाली आजपासून महाराष्ट्रातले सर्व आरोग्य मित्र हे बेमुदत संपावर गेलेले आहेत. शासनाचा खरं तर कायदा असा आहे की या देशामध्ये, या राज्यामध्ये जो कर्मचारी काम करेल त्याला किमान वेतन हे 26,000 रुपये दिलं गेलं पाहिजे. ही शासनाच्या कायद्याचा भंग याच महाराष्ट्रामध्ये होताना दिसतोय. आरोग्य कर्मचारी गेल्या 10-12 वर्षापासून अत्यल्प मोबदल्यामध्ये दिवस दिवस राबतायत. त्यांना पेट्रोल अलाउन्स मिळत नाही, कुठल्याही प्रकारच्या रजा मिळत नाहीत, त्यांच्या बदल्या सातत्यानं होतात आणि हे सगळं अन्याय सहन करून गेल्या 12-13 वर्षापासून हे काम करतायत. आम्ही वर्षभर झालं की महाराष्ट्र शासनाच्या पाठीमागं लागलोय की या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्याचबरोबर किमान वेतनाची अंमलबजावणी करून या महाराष्ट्रातल्या आरोग्य मित्रांना किमान 28,000 रुपये वेतन केलं पाहिजे, पेट्रोल भत्ता दिला पाहिजे, त्याचबरोबर ज्या काय बेकायदेशीरपणे बदल्या केल्या जातात ते रोखल्या पाहिजेत. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सातत्यानं आरोग्य विभागाशी चर्चा करत आहोत, परंतु महाराष्ट्र सरकारनं कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स न दिल्यामुळं आज या दिवसापासून आम्हाला संपावर जाण्याशिवाय दुसरा मार्ग उरलेला नाही. उद्याच्या काळामध्ये या मागण्या जर महाराष्ट्र सरकारनं आणि सोसायटीनं जर मान्य केला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करावं लागेल, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.